श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन सात जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनींच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यावर राहते अशी देखील मान्यता आहे. आता या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण उपवास देखील करत असतो. अगदी अविवाहित मुली देखील या दिवशी उपवास करतात. मग आपण हा उपवास कसा करावा? तसेच सूतक असेल, मासिक धर्म असेल किंवा तुम्ही गर्भवती असाल तर उपवास करावा का? तसेच उपवास केला तर तो उपवास कधी सोडावा? उपवासाला कोणते पदार्थ खावेत व कोणते पदार्थ खाऊ नये, कोणत्या नियमांचे पालन करावे, याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता वटपौर्णिमेचा उपवास म्हटलं तर जवळजवळ सर्व स्त्रिया हा उपवास करत असतात, कारण की हा उपवास केल्याने आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी देखील येते. तसेच आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील उपवास हा चांगलाच आहे. त्यामुळे आपण या दिवशी उपवास हा आवर्जून करायचाच आहे. आता प्रत्येक ठिकाणची उपवास करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास नक्की करू शकता. पण उपवास करण्याच्या देखील तीन पद्धती आहेत. आता काही ठिकाणी हा उपवास फक्त वड पूजून येईपर्यंतच उपवास केला जातो. मग या वेळेमध्ये अगदी फक्त चहा किंवा कॉफी घेतली जाते, इतर कोणताही आहार हा ग्रहण करत नाही किंवा फक्त फळं घेतली जातात, पण यामध्ये कोणत्याही अन्नपदार्थाचा समावेश करायचा नाही. मग अगदी तुम्ही वड पूजनासाठी दुपारी बारा वाजता जाणार असाल तर त्यावेळेपर्यंत तुम्ही अगदी चहा कॉफी घेऊ शकता. दुपारी आपण वड पूजून आल्यानंतर आपण उपवास हा सोडायचा आहे. मग अगदी पतीचं औक्षण करतात आणि त्यानंतर हा उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी हा उपवास अगदी दिवसभर केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास सोडतात. संध्याकाळी जेव्हा आपण रात्री आठ नऊ वाजता जेवण करतो तेव्हा हा उपवास सोडायचा असतो आणि दिवसभर मग खिचडी काही ठिकाणी खाल्ली जाते तर काही ठिकाणी फक्त फलाहार करून हा उपवास केला जातो. तर तिसरी पद्धत म्हणजे तिसऱ्या पद्धतीमध्ये अगदी दिवसभर रात्रभर देखील हा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुम्हाला जसे शक्य होईल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनाची श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे.
अगदी आपल्याला उपवास करणे शक्यच होत नसेल, भरपूर वेळा आपल्याला पित्ताचा त्रास होतो किंवा इतरही काही आपल्याला आजार असतात, अशा वेळेस आपल्याला उपवास करणे जमत नाही. पण आपल्या मनात नुसती चिनचिन लागलेली असते की मी उपवास केला नाही, मी उपवास केला नाही. पण असे काही मानून घेण्याची गरज नाही, कारण की आपल्याला जरी उपवास असला तरी घरामध्ये बाकीचे व्यक्ती असतातच, त्यांना आपल्याला काहीतरी बनवावं लागतं किंवा घरात इतरही काही कामे असतात. वटपौर्णिमा म्हटलं की साज शृंगार देखील येतो, पण घरातली कामं देखील आपल्याच्याने चुकत नाही. त्यामुळे घरातील कामं उरकून मग आपल्याला उपवास करावा लागतो. त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी घेऊनच आपण हा उपवास करायचा आहे, कारण की आपण जर आजारी पडलो तरी पण आपल्याला घरामध्ये स्वयंपाक हा करावाच लागणार आहे किंवा इतरही काही गोष्टी असतात त्या कराव्याच लागतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून उपवास हा करावा आणि जर शक्य होत नसेल तर उपवास नाही केला तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून पूजा सेवा ही करायचीच आहे. आता सूतक असेल, मासिक धर्म असेल तर अशा वेळेस काय करावे? आता सूतक असेल तर अशा वेळेस आपण उपवास करू शकता, पण आपल्याला वडाची पूजा ही करता येणार नाही. आणि मासिक धर्म असेल मग अशा वेळेस पहिला दिवस असेल, दुसरा असेल, तिसरा असेल तर या काळामध्ये तुम्ही उपवास करू शकता, पण वडाची पूजा ही करू शकत नाही. तसेच आता भरपूर महिलांचा प्रश्न असतो की माझा चौथा दिवस आहे किंवा माझा पाचवा दिवस आहे, मग मी वडाची पूजा करू की नको? तर तिसऱ्या दिवसानंतर देखील काहींचं ब्लीडिंग हे होत असतं आणि आपलं देखील तसं होत असेल तर आपण देखील फक्त उपवास करावा, मग तुम्हाला वडाची पूजा ही करता येणार नाही. अगदी आपण एकदा जरी केसावरून पाणी घेतलं आणि दोनदाही घेतलं तरी पण शक्यतो जर तुमचा चौथा दिवस असेल, ब्लीडिंग होत असेल तर अशा वेळेस तुम्ही पूजा ही करू नका. आणि तुमचा मासिक धर्म फक्त तीन दिवसांचाच असेल तर तुम्ही चौथ्या दिवशी केसांवरून पाणी घेऊन नंतर तुम्ही पूजा केली तरी पण चालेल. वडाची देखील तुम्ही पूजा मनापासून आणि श्रद्धेने करू शकता. आता गर्भवती महिला असेल तर अशा वेळेस काय करावे? अगदी तुमचा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा महिना असेल, सातवा महिना असेल तर त्या वेळेपर्यंत तुम्ही नक्कीच वडाची पूजा करू शकता. वडाची पूजा करायला काहीही एक हरकत नाही. पण सातव्या महिन्यानंतर भरपूर महिलांना काही त्रास देखील होत असतो. आता तुम्हाला जरी असा त्रास होत असेल तर शक्यतो तरी तुम्ही फक्त उपवास करावा आणि उपवासही जमत असेल तर करावा. मनापासून पूजा आणि सेवा केली तरी पण आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा तसेच माता सावित्रीचा आशीर्वाद हा मिळणारच आहे. कारण की आपण फक्त एक वर्ष वडपूजेसाठी जाणार नाही, नंतर आपल्याला वडपूजेसाठी जाताच येणार आहे. त्यामुळे शक्यतो जर तुम्ही गर्भवती असाल तर यावर्षी पूजेचं तुम्ही टाळावं. अगदी सातव्या महिन्यापर्यंत तुम्ही पूजा ही आवर्जून करू शकता.
आता वटपौर्णिमेचा उपवास असतो, अशा वेळेस आपल्याला काही नियमांचे पालन देखील करायचे आहे. या दिवशी मनामध्ये राग किंवा इतरांबद्दल द्वेष हा अजिबातही ठेवायचा नाही, कारण की आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की त्यांना बघून देखील आपल्याला राग येत असतो किंवा घरामध्ये जावा जावा असतील, सासू सुना असतील, यामध्ये देखील भांडणं होत असतात. पण आपल्या घरामध्ये भांडण झालं की आपलं लक्ष संपूर्णपणे त्याकडेच असतं आणि आपलं पूजेमध्ये देखील लक्ष लागत नाही आणि यामुळे आपल्याला पूजेचं देखील फळ मिळत नाही. त्यामुळे या दिवशी घरामध्ये देखील आनंदी वातावरण ठेवायचं आहे. तसेच आपल्या आसपास अशा काही महिला असतात की त्या दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत या दिवशी चुकूनही राहायचं नाही. तसेच या व्यक्तींच्या इथे आपण जेवण देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आता या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पाच महिलांची ओटी भरतच असतो, पण या दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरायला विसरतो. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी सर्व ओटीचं साहित्य पाहिजे असेही काही नाही, तर आपण गहू घ्यायचा आहे, एक आंबा घ्यायचा आहे आणि याने आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. अगदी तुम्ही घरामध्ये जरी ओटी भरली तरी पण चालेल. त्यानंतर तुळशी मातेची देखील ओटी भरावी, वडाच्या झाडाजवळ सावित्री मातेची ओटी भरावी आणि त्यानंतर तुम्ही पाच महिला किंवा दोन महिलांची ओटी भरली तरी पण चालेल. पण या दिवशी गहू, आंबा किंवा गहू एखाद्या फळाने आपण महिलांची ओटी भरावी. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येत असते. आता या दिवशी आपण जर उपवास करत असतो तेव्हा काही पदार्थांचं सेवन देखील करायचं नाही. तर उपवासाचा जो अगोदरचा दिवस आहे म्हणजे सोमवारी संध्याकाळपासूनच आपण हे पदार्थ वर्ज्य करायचे आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे कांदा लसूण याचा देखील समावेश करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे कांदा लसूण वर्ज्य करावा. तसेच मांसाहाराचं सेवन तर आपण करणारच नाही, पण आपण वांग्याची भाजी असेल, कोबीची भाजी असेल या दोन भाज्या देखील आपण सोमवारच्या दिवशी संध्याकाळी बनवायच्या नाही. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उपवास असतो, पण घरामध्ये इतर काही व्यक्ती असतात त्यांच्यासाठी आपण काहीतरी बनवतच असतो, तेव्हा त्यांना जे काही आपण बनवणार आहोत त्यामध्ये देखील सात्विकच अन्नाचा समावेश असावा. त्यामध्ये देखील मांसाहार नसावा किंवा कांदा लसूण असेल, वांगी असेल, कोबी असेल तर या भाज्या देखील आपण बनवायचे नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता वटपौर्णिमेचा उपवास आपण सोडत असतो तेव्हा कोणत्या पदार्थांचा समावेश करावा, तर तुम्ही पुरणपोळी बनवू शकता किंवा इतर कोणतंही सात्विक अन्न बनवलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण जे काही बनवणार आहोत तर त्याचा नैवेद्य आपण सर्वात प्रथम गोमातेला द्यायचा आहे. आता गोमातेला देणे शक्य नसेल तर अशा वेळेस घरामध्ये कामधेनूची मूर्ती असेल तर तिथे आपण हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि थोड्या वेळाने हा नैवेद्य आपण स्वतः ग्रहण केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळत असते.